पुन्हा एकदा काय राहिले पब्लिक त्यांना शाहिरी मानाचा सा मजुरा सामना घासून केला मी हो सामना घासून केला मी महिची

सरस बोल लोक घालव मी परत धरून ठेवलेली तेवढी काय हो तू आता ठरव कुणी घालवणार काय आहे की नाही पण ज्यांना बघायचं आहे बाईला चिमटा काढू ना अजून लहान आहे जरा समजून घ्यायला पाहिजे आहे का नाही बरोबर ना हा मस झाला म्हणते बोगडी वळली बोवायची आज तुझ्या नशीब काय घेतली नाही आज कोर्राय मील दसराई मिले मी मिल पितो कोणी कधी सणा वाराला हा सणा वाराला हा आणि मी पितलं तो तुझा काय रापूस देतो हो है कि ना असो बाकी काय म्हणते माझ्या डोळ्यानी बोलते काय बुवा म्हणले चिढल का चढत चढल बोललोय रे चिडल नाही चढत माझं काना हो हिच्छावून चढल हो म्हणजे ती मार घेऊन राधा जात होते है की नाही ते थोडं तर लहान होता हा की नाही असा विषय आहे आणि माझ्या गवळेला बाईनी जी कटिंग दिली माझेच शब्द परत परत दिले हाय की नाही तुम्हाला अजून शिकायला लागेल हां शिकायला लागेल थोडा टेकाय पण लागेल त्याशिवाय काय होणार नाही हा बरोबर ना माझ्या गवळणीची कटिंग तुम्हाला जमलेली नाही तुम्ही अभ्यास करा नाहीतर माझे तो दोन दिवस या माझ्याकडं हा की नाही शिकवून पाठवतो थोडं काय म्हणते हां कानाच आणि राधेचं प्रेम होत तुला भगवान श्री कृष्णाचं आणि राधेच प्रेम आणि म्हणतो ती बायको नव्हती चढल कसा चिडल कसा का बायकोच लागते हा समजलं ना गोष्ट घडली ना मला काय म्हणायची हा नवऱ्या बायको नव्हती पण चढल कसा थांब द्यायला सांगतो जाताना हा पण काय म्हणते पहिला गाणं घेतलेला आहे वर ढगाला लागली कळण काय म्हणत आहे गाणं घेत आहे किती गिराईक आहे हट पोरी तो सुबोता मेचे फुन काता काड़ा वालाद तो जपुन लाला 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 मेले भगतों से काई रे रापुन ओई दही, उसा माजा वह बहर वसा माई पाई मेले भगतों से काई पूरा मच्ची? मच्ची हे तुझ्या बापशान शास्त्रात लिहिलेलं आहे कधी का शक्ती तुला शास्त्राला धरून घ्यायचं आहे काय बरोबर ना हा मग आता मच्छी मच्छीचाच विषय कसा तुला देतो बघ म्हणून तो कसे बघा आहे कोल्यांचा मी घर सनस बु हे माझ आहे कोल जमी तालुक्यात मांडवे गाव खेळून को तू आता डाव। आता मच्छीला चढलाय भाव व आता मच्छेला चढलाय भाव तुझी चिंबोरी डाव Oh, oh, मच्छी भाई मच्छी म्हणतोय मी चोड भेटलाय काय पुढे काय म्हणते हा काहीतरी हट सनद स्टाईल ची हटके आणि काय कुठे देईन म्हटली फटके कसा आवाज माहिती माहितीये काय हा फटाफट आवाज आहे सालपाटा गाडी मी सुकट का तर काय म्हणावं आपण काहीतरी मर्यादा पाहिजे पुढं भारी ओरिजिनल गाणं कसं आहे अंग भिजल्या घामानं ओरिजिनल गाण्यात आहे की नाही तिच्या गाण्यात पण तेच शब्द अरे मेरेनो लिया काहीतरी चांगले वेगळे शब्द त्या चालीवरती आहे की नाही हा रोगाला ना गावले दोघा गा हा सामान आहे काय काय कुणाचा कुंभकर्णाचा का तुझ्या बापसाचा <laughs> <आ? laughs> सामानाचा विषय <विशे> काय हो कुंभकर्ण उठत नव्हता का <laughs> कुंभकर्णाचा सामान <laughs> हा <laughs> कोण उठत नव्हता कुंभकर्ण तो उठत नव्हता त्याचं लय मोठा आहे उठवाय जाऊ नको हा काय गावं काहीतरी अर्थ असावा ना त्याला हा तुला हे पाहिजे काय खुलखुल खुलखुल हा हा म्हणून कसं त्यांना हे चकुलं सोनुल घेणार आहे मी तुमच्या गाण्याची कटिंग कशी आहे बघा कारभामी कामा तुम्ही हसा ल विषय पाठल्यावर मजारा द्या खाटल्यावर तुम्ही हसाल विषय पटल्यावर मग झोप्या खाटल्यावर आनंद होईल भेटल्यावर मग पळू नको तू गर आनंद मिळल पळू नको तू ग तुझी बोलून तेवढी जाऊ नको हाय तो हसतील हाय कि काय तिचा प्रयत्न तेच हाय हॅलो हे ना कामा कॉलेज हाय कुठे हा कुठे भेटूया मैदानात हा <laughs> पणू तेवढी जाऊ नको तुला फुल परमिशन आहे पण पण जाऊ नको आहे की नाही उद्या बाप्पाचा नाग खल्यानशील बरोबर ना? काय म्हणते मला नव्या जमान्याचा नवा हिरोला पोरगा कॉलेजला पप्पा मला अरे कुणा गावाचा आला या पुरुष याचा या रगडा असा नसतो हिजडा याला तुझ्या बापसा शास्त्रज्ञमध्ये मध्ये हिजडा आलेला मारले का तुझ्या उडला तो बरोबर तो आपला तो आला आपला पुढेच होता त्याला काय उगत मारतील हा, हा? काय केलं तुला काय द्या बरोबर ना हा एक शेर देतो ह्या गाण्यावरती एक शेर देतो मी पुढचं गाणं घेतो म्हणून म्हणायचं आहे आबाई ती मी तापतो तू पण अगं वैय दयनी तापतो तू पण ता कोण वळ अग तुजा गाव्याातान खाली पाजर आपून वळ आन आहे की मर्द पाहाया एक रातर माझ्या पुण्यातले झोपून वळ कुठणार नाही कोंडा पैदा नाही होणार रेला

कधी बघितलेच काय हा आता बघा दाखवून म्हणून काय म्हणायचं बघा अरे दारू चिबा दिली फुटली अरे दारू चिबा दिली हिबाई को का बोलते चोतली, चोतली हैं? ये हिबाई को का बोलते चोतली, अरे दारू दिली कचकन पुतली भीती ही ला राती वातली, महिबाई को का मन तेरे चोतली, हिबाई को का मन तेरे चोतली, हिच हादवर बागा ना पाली शब्द काय किल्ला करतो हाय दुसरीला करतो बाय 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 कॉल करून हा म्हणतो काय लपून छपून तुला येतो घे काय तुझं कामच आहे लपून छपूनच भेटते वाटत हा म्हणून तोड कशी देतो लक्ष हं भैया या कोर लाजच नाही शंगात करून पळून जाई भुया या पोरीला लाजच नाही करून शंगात पळून जाई आहो कॉलेजच्या नावाव करते काय कॉलेजच्या नावाव करते काय फुगून टिमकी पाली बाई या मामा काय म्हणताय तिथे बघू त्यांना विचारतो घेऊ अजून काय मामा काय उठायच बघत नाही कॉलेजला विल जाणार मग तिला छंद मोठे पप्पा सायफ घ्या पप्पा ट्रॅक घ्या ड्रेस घ्या चप्पल घ्या महिला त्या घेतात तिचे पप्पा कोण अय शल गेला काय जाणार नाही कारण त्यांची शेडी माझ्या येणार आहे ते जाणार नाहीत कोण महिला चप्पल घेतात चप्पल बघा पहिले आपण घालतो तेव्हा कशी घट असते म्हणजे आणि नंतर काय होते जाना इचाकते होतो ना इचाकी चप्पल विषय गमतीचा आहे घेऊ का हा म्हणून बघा यो वळी दईला लय छंद या वनी दईला लई छंद मग घातलं ल्याऊ चप्पल हो घातलं ल्याऊ व याचा नंग यो वै दईला लई छंद पहिली होती माझी बंद पहिली होती माझी बंद माता झाली कशाने हो बंद सकुल सोनू ला ऐकायचं ना आता हिला काही करणार का अशी राहणार नाही अरे डोका दुखतो सारखे ते चालू म्हणून हो। आता ते खेळणार ना, ना? पोर वगैरे झाल्यावर मग आपण म्हणतो पप्पी घेतो लागाल लहान पोराला आपण काही म्हणजे हात लावतो ना तो विषय कसा बघा

पप्पाला पण तुमच्या दोघांनी पण आरतीला या की नाही वाट बघतोय लगेच यांचं शेवटचं गाणं घेतोय येताना सावकाश पडाल हा मराल है की नाही लगेच या म्हणून वृक्ष असतात घरटी असतात वर बरोबर झाड वगैरे तोडलो तोडली आपण तर तो ते सगळं ते पक्ष्यांची घरटी खाली पडतात ती पक्षी लहान असतात ना आपण काय म्हणतो चावतो पक्षी काय करतात मोजतात बरोबर काय मोजतात तर ती पक्ष्यांची आईस असते ती अशी मरत आलेली असते माझ्या झाड तोडतो तशी हिने झाड तोडला तो मग ती पक्ष्यांची आई काय म्हणते हिला कोणी सोडू ना का हिला बोचा काय करा बोचा आपण म्हणतो ना कोंबडी बोचली हो हा विषय आहे म्हणून हा रुग्ता तुम्ही सोडू जीवन लागला रंगत्ता तुम्ही सोडू